आपण आलेलो आहे आपल्या गावाला. आता इकडं बहिणीचा कार्यक्रम आहे, तुम्ही बघू शकता सगळे माझे, तुम्ही बघू शकता. त्यानिमित्त हा माझा भाऊ 2 नंबरचा गाडी चालू लावतोय साईडला, बघू शकता तुम्ही. हा माझा भाचा, हा भाऊ माझा,
सकाळी झालं, मी इथंच होतो ना. मला काय
माझा भाऊ माझा जीव का प्राण, सपोर्ट करतो मला.
व्हिडिओ टाकायचं काय?
हा हा
लाईव्ह चालू आहे.
हा त्याचा मित्र पाहून घेता तुम्ही.
जोगी प्राण.
हा माझा पुतण्या, शाळा शिकू राहिला, हुशार आहे खूप. तो येऊ राहिला, तो माझा लहाना भाऊ गाडी लावतोय. त्याचं मंडपचं डीजेचं आहे, साऊंड सिस्टीम आहे. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देईन त्याचा. तो माझा लहाना भाचा येऊ राहिला बा तिकून,
आहे ना तिकडे.
लहाना भाचा येतोय माझा.
अरे
आमचे सगळ्यात मोठे बंधू आणि माझे दाजी, आमचे बॉस, बिग बॉस म्हटलं तरी चालेल, बघू शकता तुम्ही. आणि हे माझे मामा, आमचे मार्गदर्शन मला खूप सपोर्ट करता, चांगलं मार्गदर्शन करता, माझे गुरु म्हटलं तरी चालेल. हां, त्यांचा चिरंजीव खाली बसेल तुम्ही.
चिरंजीव कार्तिकी घेऊन घ्या ना.
आणि ही माझी कार्तिकी, ही माझी बाय आता केलंय चालू.
किती जण जॉईंट आहे?
हे बा पेरू खाऊ राहिली, बघू शकता तुम्ही. आणि बघा शेतातलं वातावरण कसं राहतं बघा तुम्ही. तिकडं स्वयंपाकाचं काम चालू आहे. आणि ही माझी मोठी बहीण आहे, माझी आई, बघू शकता.
म्हणजे लवकर उकळीन त्याला.
हा माझा भाऊ आहे, याचं साऊंड सिस्टीमचं काम आहे. DJ मंडप वगैरे कोणाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुम्ही माझ्या संग कॉन्टॅक्ट करू शकता आपल्या चॅनल माध्यमातून. काय सांगशील भाऊ तू चॅनलबद्दल? हां, त्यांनी कार्यक्रम केलेला आहे म्हणून ओके म्हटला तो.
कार्यक्रम ओके केलेला आहे.
आम्ही पण.
हा, सगळे ओके इकडं पण कार्यक्रम ओके केलेला आहे. बघ आता भाताची तयारी आहे.
इथं चालू. राम राम.
ही माझी पोरगी.
एकदा ताजन खाल्लं, चोरून खाल्लं.
मला वाटलं इथं पेरू झाड आहे.
किती जण जॉईन झाले?
17 जण झाले जॉईन. या बघा, बा सीन बघा, बघू शकता. आम्ही लहानपणी त्या डोंगरावर खेळायला जायचो. तो डोंगर दिसतो तुम्हाला इथून. हा बा, त्या डोंगरावर एक नदी आहे, तलाव आहे मोठा, आणि खेळायला जायचं लहानपणी. माझं बचपन इकडे गेलेलं आहे. माझी आजी या गावात राहायची.
हा, स्टिंगच्या बाटल्या तिथं काही जेवण आहे का?
भाचीची गाडी आहे माझी. इकडे गाडी लावून दिली, अशी हवा कमी लागली असती ना. राहिला माझा भाचा बा, शेण काढून राहिला. हा, हिला झोप आली, झोप लागली हिला झोप. हे बाई माझी लहानी पुतणी पा, ब्लॅक टी.
तो ब्लॅक मांबा.
हा, ब्लॅक मांबा आहे तो, ब्लॅक मांबा पा कसा पडलाय.
आणि हा.
हा हा, प्युअर ब्लॅक टी. चला भेटू परत इथून निघल्यावर पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. सपोर्ट करा मित्रांनो.
तुला काय सपोर्ट करू मित्रा?
तुमच्या शेवटी मित्रांचा सपोर्ट राहतो तरच माणूस पुढे जातो.
मला वाटलं माझ्या भावाचा सपोर्ट आहे मला. भाऊचे पैसे पाठवून.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आवडला तर मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.